सगळा ढोबळ कार्यक्रम दिसतोय Congress पार्टीचा, जसं की फक्त 16 वर्षापासून पाणीच येते आपल्याकडे.
बरं, आणखीनही कोण इथं महापौर होणार त्याची सोडतच निघालेली नाही. ते मतदान आहे ना पण.
नाही, पण 14 तारखेला संक्रांत आहे आणि तो काय दिशाभूल करण्याचा प्रयत्न पण नाहीये. कारण मी म्हटलं की भैया नाही, भैया तर भैयाच आहेत, पण
आपण काय कुठलं विजन घेऊन तुम्ही महानगरपालिकेमध्ये जाणार आहात की
ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम आहे, अतिक्रमण वगैरे गोष्टी आहेत आणि महिला सुरक्षिता त्याच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. लातूर शहर अगदीच CCTVमध्ये असलं पाहिजे, ती मुलीसुद्धा त्या सिक्युअर असल्या पाहिजे.
एज्युकेशन हब अशी ओळख आहे लातूरची.
लातूर सोडून कुठे नाही तर लातूरमध्येच मिळावा.
Congress विरुद्ध भाजप असा थेट सामना या ठिकाणी पाहायला मिळतो.
जसं की लाडकी बहीण योजना, पण Congress नी त्याचं भांडवल केलं की ते बंद पडणार आहे इलेक्शन नंतर. लाडकी बहीण योजना चालूच आहे आणि त्याचं भांडवल करून आम्ही कोणी मतदान मागत नाहीये. Bhartiya Janata party करतेय, नरेंद्र मोदींनी ते केलंय.
3 महिन्याचे हप्ते बी रुकले त्याच्या
सांगितलं की 14 तारखेला त्यांचे दोन्ही हप्ते मिळून जातील. मानाचा चुडा त्या देवेंद्र भाऊकडनं सगळ्या महिलांना पोहोचणार.
आपण महापौर व्हावं,
तो नगरसेवक म्हणून काम करायला आम्ही तयार आहोत. गोकुळमध्ये जसा तो कृष्ण असतो तसं माझ्या नगराचा नगरसेवक मी असणार आहे.
कसा सामना पाहताय? राष्ट्रवादी Congress, अजित पवार गट आहे, भाजप आहे, Congress आहे आणि सगळेजण दावे करा स्वतः डोअर टू डोअर प्रचार करताना पाहायला मिळत आहेत.
खरंच तो नारा बरोबर आहे. सगळा ढोबळ कार्यक्रम दिसतोय Congress पार्टीचा, जसं की फक्त 16 वर्षापासून पाणीच येते आपल्याकडे.
नगरपालिकेचं निवडणुकीचं जे आहे ते रणशिंग फुंकलं गेलेलं आहे. सगळेजण प्रचारात व्यस्त आहेत आणि अशातच अनेक नावांची चर्चा आहे. त्यात अजित पाटील कव्हेकर यांच्या पत्नी देखील आहेत. लातूरमध्ये पहिल्यांदाच त्या निवडणूक रणांगणात आहेत त्यांच्या पत्नी. कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे आणि काय म्हणतायत जेव्हा लोक जनतेमध्ये जात आहेत, मिसळत आहेत आणि एक व्हिडिओ देखील तुमच्या समोर येते?
रिस्पॉन्स तसा चांगला आहे, कारण भैयांचं काम 7 वर्ष, 7 वर्ष नाही, माझं 7 वर्ष आणि भैयांचं काम अगदीच 9 वर्षापर्यंत चांगलं चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळे भैयावरती जेवढे प्रेम करतात लोक, जे जनता आहे प्रभाग 18 मधली, ते बरेच प्रेम करतात. त्यातल्या महिला तर इतक्या उत्साही आहेत की भैया म्हणजे मला त्यांना असं वाटतं की मी नाही, भैया पाहिजे. तर मग मी म्हटलं की भैया नाही, भैया तर भैयाच आहेत, पण भैयाची अर्धांगिनी म्हणून मी आहे. मग त्याच्यामुळे महिलांचा उत्साह असा खूप आहे की चला आमच्या हक्काचं कोणीतरी आहे, महिला चांगली बोलू शकते. त्याच्यामुळे अगदी मी किचनपर्यंत जाऊन त्यांच्या समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न करते आणि अतिशय उत्तम त्यांचा प्रतिसाद आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेची निवडणूक ही महत्त्वाची निवडणूक मानली जाते, कारण 2017-18 पासून निवडणुका झाल्या नव्हत्या आणि यामुळे नागरिक समस्या मोठ्या प्रमाणात लातूर शहरामध्ये आहेत. काय कुठलं विजन घेऊन तुम्ही महानगरपालिकेमध्ये जाणार आहात की हे विजन आणि हे काम लातूरसाठी मला करायचं आहे असं वाटतं?
लातूरसाठी फार तर ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम आहे, जे की अतिक्रमण वगैरे गोष्टी आहेत, त्याच्यामुळे बऱ्याच अडचणी म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे जे होत आहेत त्याचं थोडंसं व्यवस्थापना व्यवस्थित करणं गरजेची आहे. आणि महिला सुरक्षिता त्याच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. जसं की पूर्ण लातूर शहर अगदीच CCTVमध्ये असलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात माझा प्रभाग आणि माझ्या त्यातल्या प्रभागातील एकदम छोट्या अगदी मुलीसुद्धा त्या सिक्युअर असल्या पाहिजेत.
तर एज्युकेशन हब अशी ओळख आहे लातूरची. अनेक जण तरुण तरुणी या ठिकाणी येतात, मात्र त्यांच्यासाठी काही प्लान आखण्यात येतो का? कारण महानगरपालिकेकडून अपेक्षा असतात या तरुणांना जे बाहेरून येतात शिकण्यासाठी, त्यासाठी काही वेगळं काही धोरण राबवण्यात येणार आहे का?
बऱ्याच जणांचं असं होतं की एज्युकेशन इथं घेतात आणि नोकरीसाठी त्यांना बाहेरगावी जावं लागतं, जसं की पुणे, मुंबई असं जावं लागतं. मग घरच्यांना असं वाटतं की आम्ही इतकं शिकवतो आणि मुलांना बाहेर पाठवतो. तर मला असं वाटतं की आम्ही इथं थोडंसं इंडस्ट्रीयल एरिया थोडा वाढवला, जसं की कंपनी वगैरे, जसं की जे ज्यांचे IT वगैरे झालेले आहेत त्यांना जॉब लातूर सोडून कुठे नाही तर लातूरमध्येच मिळावा, असं काहीतरी करण्याचा आम्ही म्हणजे पुढे आमची सत्ता भारतीय जनता पार्टीची जर आपली सत्ता आली तर आम्ही नक्कीच तो प्रयत्न करणार आहोत.
2.5 वर्षाचं भाजपचं सत्तेचा काळ लातूरकरांनी बघितलाय, मात्र जॉब ऑपॉर्च्युनिटी वाढवण्यासाठी काय प्रयत्न असणार आहे? कारण एक सक्षम लोक पाहिजेत तर उद्योग जर आले तरच या ठिकाणी रोजगार मिळणार आहे.
जसं की ट्रेनिंग काही असणार आहेत, ट्रेनिंग घेतल्या जातील, त्या माध्यमातून त्यांना घडवलं जाईल आणि मग त्यांचा म्हणजे पुढे त्यांचे नोकरीचे संधी वाढत जातील.
कसं बघता बरं ह्या राजकारणाकडे तुम्ही? घरात तर राजकारण होतं, मात्र लोकांमध्ये जातात त्यावेळेस काय लोक म्हणतायत आणि Congress विरुद्ध भाजप असा थेट सामना या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
Congress फक्त मला वाटतं मी जशी आता राजकारणात पडली आहे प्रभागात, जसं मी आता प्रचारादरम्यान मी 2 महिने झालं बाहेर पडली आहे, तर सगळा ढोबळ कार्यक्रम दिसतोय Congress पार्टीचा, जसं की फक्त 16 वर्षापासून पाणीच येते आपल्याकडे तसं. पण माननीय देवेंद्र भाऊंनी जसं की लाडकी बहीण योजना, त्याचं पण Congress नी त्याचं भांडवल केलं की ते बंद पडणार आहे इलेक्शननंतर, पण तसं काही झालेलं नाही आहे. लाडकी बहीण योजना चालूच आहे आणि त्याचं भांडवल करून आम्ही कोणी मतदान मागत नाही आहेत, का तर ते लाडक्या बहीण म्हणजे बायकांचा तो सन्मान आहे आणि ते Bhartiya Janata party करते, नरेंद्र मोदींनी ते केलंय आणि ते करत राहणार आहेत.
किती गेम चेंजर ठरते ही या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना? पण 2-3 महिन्याचे हप्ते बी रुकले, त्याच्यामुळं काय लोकांमध्ये जातात, महिलांमध्ये जातात, काय सांगतायत महिला?
साहेबांनी म्हणजे फडणवीस साहेबांनी त्या दिवशीच सांगितलं की 14 तारखेला त्यांचे दोन्ही हप्ते मिळून जातील आणि तो काय दिशाभूल करण्याचा प्रयत्न पण नाहीये, कारण
आपण निवडणुकीच्या अगोदर असे जर पैसे दिले तर थेट वेगळा एखादा मेसेज जाईल असं वाटत नाही का?
काही जणांचे पडतील, काही जणांचे पडणारही नाहीत, कारण जसं झालंय आतापर्यंत तेच होणार आहे. पण त्यांच्या हक्काचे पैसे, त्यांचा सन्मान नक्कीच होणार आहे, कारण ती संक्रांत आहे, 14 तारखेला संक्रांत आहे, राजकारण म्हणू शकत नाही आपण. संक्रांतीच्या दिवशी त्यांचा मान आहे आणि त्यांच्या मानाचा चुडा भरण्यासाठी आपण 15 नाही, पण 14 तारखेला संक्रांत आहे, त्याच्यामुळे तो मानाचा चुडा त्या देवेंद्र भाऊकडनं सगळ्या महिलांना पोहोचणार आहे.
आपण 15 तारखेला लगेच मतदान आहे ना पण. हा हा बरं, कशा पद्धतीनं? हा, ज्यावेळेस तुम्ही राजकारणात बघता, खरं तर घरात पॉलिटिक्स आहे, नवीन तरुण तरुणी देखील मोठ्या प्रमाणात राजकारणामध्ये आलेले आहेत. आता सगळ्यांना एकत्र येऊन आणि पॉलिटिशियन जे एकत्र येत आहेत आणि राजकारणात येत आहेत त्यांच्यासाठी कशा पद्धतीचं चॅलेंजिंग राजकारण आहे असं तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
चॅलेंजिंग तसं काही मला माहीत म्हणजे त्याविषयी काही फारसं मी बोलू शकणार नाही, कारण सगळे एकत्र जमल्यानंतर वेगवेगळ्या विचारांचे असणार आहेत सगळे, त्याच्यामधनं वेगवेगळे विचार बाहेर पडतील आणि नवीन काहीतरी, नवीन कशाला तरी सुरुवात होईल.
अशी अपेक्षा आहे.
बरं, आणखीनही कोण इथं महापौर होणार त्याची सोडतच निघालेली नाही. महिला जर झाल्या तर त्या तशा पदावर तुम्हाला वाटतं की आपण महापौर व्हावं?
तो पूर्णपणे पक्षाचा निर्णय असणार आहे. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे नगरसेवक म्हणून काम करायला आम्ही तयार आहोत. नगरीचा नगरसेवक असतो, जसं की काय म्हणतात गोकुळमध्ये जसा तो कृष्ण असतो तसं माझ्या नगराचा नगरसेवक मी असणार आहे. माझ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं मी काम करणार आहे आणि तिथंपर्यंत जाऊन मला त्यांच्या अडीअडचणी ऐकून घेऊन समजून त्या दूर कशा करता येतील आणि कुठल्या माध्यमातून दूर करता येतील हे मला प्रयत्न करायचे.
बरं, कसा सामना पाहताय? राष्ट्रवादी Congress, अजित पवार गट आहे, भाजप आहे, Congress आहे आणि सगळेजण दावे करत आहेत. तुमच्या नेत्यांनी तर 50 प्लसचा नारा दिलेला आहे. कसं पाहताय लोकांमध्ये जात आहे वातावरण काय?
प्रत्येकाचा पक्ष आहे, प्रत्येकाचा पक्षावरती असलेलं प्रेम आहे आणि मग मलाही वाटतं की खरंच तो नारा बरोबर आहे आणि कारण सगळी जनता Bhartiya Janata party च्या पाठीमागे आहे.
हे आहेत अजित पाटील कव्हेकर यांच्या पत्नी. खरं तर पहिल्यांदाच निवडणूक रिंगणामध्ये ते उतरलेले आहेत, त्यामुळं आणि त्यांनी कॉन्फिडन्सली ही निवडणूक हातात घेतल्याचं पाहायला मिळतंय. स्वतः डोअर टू डोअर प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. अनेक नवे तरुण चेहरे आणि महिला या निवडणूक मैदानात आहेत आणि त्यांची चर्चा मात्र लातूरमध्ये होताना पाहायला मिळते. मात्र गुलाल कुणाच्या माथी लागणार आणि कोण निवडणूक जिंकणार याकडे देखील लातूरकरांचं लक्ष आहे.